रामचंद्र भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज पवन हनुमान शांति परम एकनाथ महाराज पते शिव हर हर महा अवधूत चिंदन श्री गुरुदेव भगवान बाबा की गोपाळ बाबा की राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय असं सज्जन हो कथेचा भागीत पर्यंत आहे गोड कथा आहे जगाचा मालक जगाचा मातेला हनुमानजी आहेत आणि त्या हनुमानजी लंखेत जाऊन या ठिकाणी कोण्या ठिकाणी ठुल माझ्या अशी या ठिकाणी आतापर्यंत गोड कथा ऐकलेली बाबा एकामेका चांगावर पडू लागले घोडेचे दात पाळले एकामेकाला बुख्या मारू लागलेले आहे हनुमानजी एका जागेवर बसलेले आहेत अरे त्या शेपटाना काय करायचं माझ्यासारखा असल्याला शेपटाना आणि या ठिकाणी आकडा मारायचा आणि अशी थोडी कळ कल... कळ कल... अंगाला जशी जशी कळ करू लागलेला आहे ते सगळे तळप तळप करू लागले बाबा अरे आपण केलं ना आपल्यानं शिबेला आलं असं चिंता चाललेली आहे काय म्हणले हनुमान बोला बोला जागेवर बसलेले सगळ्याला माहिती आहे इथं सगळे वाचक सुचक रती महारथी भीष्माचार्य दुर्णाचार्य कर्पाचार्य असे महान या ठिकाणी समजा वक्ते आहेत बर का आणि तुम्ही सुद्धा समजा श्रुती मंडळी आहेत अरे तुम्ही प्रभो तुम्ही महिषाजी आमृती मे दुळा अजित शे भक्ती अरे बाबा तुम्ही प्रभूच्या मूर्ती आहेत सगळ्या इथं म्हणून या ठिकाणी त्या उरी सुरी मुख्या मारू लागला तर करायचं काय करता बाबा जैशी करणी वैशी भरणी बर का असं चिंतन चाललेलं आहे अरे एकानं केलं केलं सगळ्याला भोग आलेलं अरे ती सीता या ठिकाणी राजा ठेवलेली आहे काही जाणकार माणसं म्हणू लागले ज्या टायमाला आम्हाला भोगायचं आलो बाया शब्द तिथं होता बाया, बाया, बाया म्हणजे बोट मोडू लागल्या राजाच्या नावानं खडे फोडू लागल्या बोला बोला मला विद्या गाडी दोघांची समान घाडा मोडी अरे बाबा त्या ठिकाणी दोघांची मारू मार या ठिकाणी भांडण हनुमानजी लांबच आहेत बरखा अशा हनुमानजी कमाल त्या लंकेमध्ये केली बोला बुड घेता मला विद्याचा झाडा मृदंग्याला विलावा दुगाडा त्या आणि मत दाडा ताबडतोब या ठिकाणी मला युद्ध म्हणजे गोष्टी चाललेली आहे अरे ते मोठे ना उद्या चाललेलं आहे पुण्याच चाललं अरे लंकेमध्ये चाललं आपसात चाललं तेच मनवा आहे बाबा लंका घरचा भेरी लंका स्वतःचा गावा आपला भेरी असले तिथं काय चालायचं आपलं म्हणून त्या लंकेमध्ये आकांत होऊ लागलेले आहेत चिंता करू लागल्या अरे बाबा कोण येतन कुठून येतन ये काय करतो बर का असं सुद्धा वाटलं बोला बुड आपले ब्राह्मण वेदांची घटपट बोलली युक्ती कोठे आहे सीता सती ते हि निश्चय अरे काही त्या ठिकाणी बाबा काही समजा चांगले सगळे म्हणून काही मोठे मोठे ब्राह्मण मंडळी होती ते होते सगळे अरे बाबा ही तवापासून चाललंय मनातली मनात का मनात ते मोठेच जर असलं ना कुत्र असलं तरी खडे मारीत नाहीत मोठ्या दगड बरे न असं मोठे पहिलं परंपरा बर का चालक महाराज सगळेच महाराज आहेत आपल्या का येत कोण आहे बोलून अरे या ठिकाणी कुठे सीता उमरेच्या आत बोलणं आणि मी सदा सांगत असतो बर का भांडण असू बोलणं असू तर आत असलं पाहिजे असं चिंतन बघा पाठेकरच तुकडं प्या प्या निस्त शिपाला खाऊन टाकते तसं ज्ञान झालं काही जरी झालं तरी आत पाहिजे बरो आतली आत बोलू लागले काय काय म्हणू लागले पाटका चाली सोराबद्द सीता शुद्धीचा अनुवाद ती शाही शास्त्र पाठ होते ना आई तर आमचे चाळक फरात जाडीला हात लावून बसलेत तसं बसायचं नसतं मध्ये वरखा का सात बसायचं दाडीला हात लावून आम्ही खरं म्हणजे डायरेक्ट बोलणार आहे धडक यावं जा आपल्या वर्षी धडक धडक वरखा त्या हिरबी बंद केल्या महाराजांना कुणी नेवा ना ने बंद केल्या ना अरे समजा आपण कथेला बसणार ना कसं बघायला अरे काय ते चाळक महाराज फारखे नाही ते व्यादक जी होते ना बामन लोक सुद्धा ते चरबळ तरबळ करू लागले ते म्हणले बाबा अरे आम्हाला सुद्धा कळना कुठे शितान कव आणली बर का असे थरथर ते बामन लोक करू लागले बोला बोला बुडा लाविता नगरी कळी ठाई न पडे जनक बाळी आता रावणाचे जवळी सभा हनुमान जी म्हणू लागलेला आहे बाबा अरे आपण नाना प्रकारचा प्रयत्न केला तरी शीत आपल्याला सापडणार आता करायचं काय कुठं शोधावा काय करावा आपल्या महाराज डोयपडे कसरी कर आ आणि सुचे कचिष्ट थोरात चला असं या ठिकाणी चाललं बोला आपण ठो देव दे